कल्याण पूर्वच्या कोळसेवाडी परिसरात एका दुकानाचा मालकी हक्कावरून मराठी आणि परप्रांतीय कुटुंबात वाद निर्माण झालाय. सर्व कागदपत्र मराठी कुटुंबाकडे असताना परप्रांतीय कुटुंब दुकानावर दावा करतंय. गेल्या 4 वर्षांपासून मराठी कुटुंबाला मनस्ताप सहन करावा लागतोय. महापालिका प्रशासनाला अखेर आज जाग आली आणि कारवाई करण्यासाठी मोठा फौजफाटा तिथे गेला आहे. परप्रांतीय कुटुंब मात्र अजिबात सहकार्य करत नाहीये. उलट अधिकारी आणि पोलिसांशी ते वाद घालतायत. इमारतीखाली मनसे कार्यकर्ते देखील जमा झाले आहेत. मोजमाप करेपर्यंत जाऊ देणार नाही अशी भूमिका घेत मनसे कार्यकर्त्यांनी हाताची साखळी बनवून अधिकारी आणि पोलिसांना तिथून जाण्यापासून रोखलंय. याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत आहेत. किशोर.
सौरव, ज्या पद्धतीने कल्याण पूर्वेमध्ये हा जो प्रकार उघडकीस आलेला आहे, एक शिक्षक कुटुंब आहे आणि ह्या ज्या महिला आहेत त्यांचे पती जे आहेत त्यांचे शिधा वाटपाचे दुकान आहे आणि या शिधा वाटपच्या दुकानाच्या अंतर्गत एका परप्रांतीय दुबेने 2022ला त्यांनी ती जागा घेतली होती आणि त्यांची जी सामायिक भिंत होती चांगल्या कुटुंबाची, त्या भिंतीला तोडून त्यांनी अनधिकृतपणे घुसण्याचा प्रयत्न केला होता. त्या दरम्यान ह्या मराठी कुटुंबाने त्याला विरोध केला होता. महानगरपालिका असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, कोळसेवाडी पोलीस स्टेशन या अंतर्गत तक्रारी दाखल केली होती, परंतु याची ही मुजोरी वाढत होती आणि हा अगदी अनेक वेळा त्याने अनेक आंदोलन केलेले आहेत आणि ते आंदोलन जे जे आहेत या दुबेने हे अधिकाऱ्यांच्या विरोधात केलेले आहे. अनेक वेळा उपोषणाचं नाटक वगैरे सुद्धा केलेलं आहे आणि अरेरावी ज्याची ती आहे त्याचा मुलगा वकील जरी नसला तरी वकील असल्याचा दावा करतो आणि ज्या पद्धतीने त्यांनी अनेक वेळा ह्या कुटुंबाला त्रास दिलेला आहे त्यामुळे आता हे मराठी कुटुंब कुठेतरी त्यांनी आता raj thackeray ंना भेटायची विनंती केलेली आहे. मनसेने याकरता त्यांना आता मदत करण्याचं ठरवलं आहे आणि मनसेने आता साखळी उपोषण तिथं त्या बिल्डिंग खालीच केलेलं आहे आणि मराठी माणसाच्या पाठी मनसे उभी राहणार अशी भूमिका इथं दिसत आहे. सौरव.
ठीक आहे किशोर, धन्यवाद या माहितीबद्दल.